लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीतल्या जागा वाटपासंदर्भात सुरू असलेली चर्चा अंतिम टप्प्यात असताना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महाराष्ट्रात 32 जागा लढवण्याची तयारी सुरू आहे. त्याच अनुषंगानं भाजपच्या या 32 लोकसभा मतदारसंघातील संभाव्य उमेदवारांची चर्चा जोरदार होतीये. भाजपचे महाराष्ट्रातील हे संभाव्य उमेदवार कोण आहेत याविषयीच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आपणास एक विनंती, आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. सह्याद्री अतिथीगृहावर गृहमंत्री amit shah, मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि ajit pawar यांची महत्त्वपूर्ण बैठक 5 मार्च रोजी पार पडली. यावेळी मुख्यमंत्री शिंदेंनी आपल्या 13 खासदारांची तिकीटं न कापण्याची त्यांना विनंती केल्याची माहिती आहे. मात्र भाजप 32 जागा लढवण्यावर ठाम असल्याचं देखील समजते. त्यामुळे शिंदे गटातील काही खासदारांचा पत्ता कट होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता भाजपच्या वतीने लढवण्या जाणाऱ्या त्या 32 जागा कोणत्या आणि तिथे कोणते उमेदवार असू शकतात यावर एक नजर टाकूयात. पुणे लोकसभा मतदारसंघात मुरलीधर मोहोळ यांच्या नावाची चर्चा असली तरी कोथरूड विधानसभा मतदारसंघातूनच सर्वांना संधी दिली जाणार असेल तर बाकीच्यांनी काय करायचं असा सवाल उपस्थित केला जातोय. त्यामुळे पुणे महापालिकेवर भाजपची सत्ता आणण्यात आणि अडचणीत गेलेल्या विधानसभेत भाजपचे उमेदवार निवडून आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेले राज्यसभेचे माजी खासदार संजय काकडे, पुणे शहर भाजपचे माजी शहराध्यक्ष व माजी आमदार जगदीश मुळीक, माजी राष्ट्रीय सचिव व संघाच्या मुशीत तयार झालेले सुनील देवधर यांचीही नावं संभाव्य उमेदवारांमध्ये आघाडीवर आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्याही नावाची चर्चा अधूनमधून होतीये. नागपूर लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना पुन्हा उमेदवारी दिली जाऊ शकते. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात मागील 2 टर्मपासून भाजपचे गोपाळ शेट्टी यांनी बाजी मारली. आता ते हॅट्रिक साधणार की धक्का तंत्राचा वापर होऊन इथं केंद्रीय मंत्री पियुष गोयल उभा राहणार अशी चर्चा आहे. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात पूनम महाजन यांच्याऐवजी आशिष शेलार यांच्या उमेदवारीची चर्चा होतीये. पूनम महाजन यांनी 2014 आणि 2019 मध्ये पंतप्रधान Narendra modi यांच्या लाटेत हा मतदारसंघ सर केला. आता तिसऱ्यांदा त्या निवडणूक लढवून विजयाची हॅट्रिक साधण्यासाठी प्रयत्नशील आहेत. पण यंदाची लढाई त्यांच्यासाठी सोपी नसून त्यांना पक्षांतर्गत आणि मतदारसंघातील आव्हानांना तोंड द्यावं लागणार आहे.
ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार मनोज कोटक यांना पुन्हा संधी दिली जाऊ शकते. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अरविंद सावंत खासदार आहेत आणि इथून भाजपकडून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या नावाची चर्चा आहे. त्यांनी या मतदारसंघात प्रचारही सुरू केल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे इथं दोन कोकणी चेहऱ्यांमध्ये थेट लढत होण्याची शक्यता आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याऐवजी राधाकृष्ण विखे पाटील किंवा राम शिंदे यांना उमेदवारी देण्याचे संकेत आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत राम शिंदे इच्छुक होते, मात्र पक्षाने काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेल्या डॉक्टर सुजय विखे पाटील यांना तिकीट दिलं. त्यावेळी राम शिंदेंना पक्षाचा आदेश पाळावा लागला आणि आता या निवडणुकीमध्ये राम शिंदे यांना संधी मिळू शकते. तर सुजय विखे पाटील आणि राम शिंदे यांच्यातील वादात राधाकृष्ण विखे पाटलांना उभं केलं जाऊ शकतं. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार कपिल पाटील यांना पुन्हा संधी दिली जाऊ शकते. नांदेड लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्याऐवजी मीनल खतगावकर यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. खतगावकरांनी या प्रकरणी केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची भेट घेतल्यामुळे चिखलीकरांचा पत्ता कट झाल्याची चर्चा सुरू आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार हिना गावित किंवा विजयकुमार गावित यांच्या नावाची चर्चा आहे. विद्यमान खासदार हिना गावित यांनी सलग 2 वेळा विजय मिळवला, मात्र 2019 सालच्या निवडणुकीत त्यांचे मताधिक्य कमी झाल्याचे दिसून आलं. गावित यांच्याबद्दलची मित्रपक्षांची नाराजी आणि पक्षांतर्गत असलेली धुसफूस यामुळे त्यांचेच वडील विजयकुमार गावित यांच्या नावाचीही चर्चा होतीये. मात्र त्यांच्यावर असलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांना प्रचारादरम्यान सामोरं जावे लागेल ही भीती आहे. धुळे लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर सुभाष भामरे यांच्याऐवजी प्रताप दिघावकर यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. डॉक्टर सुभाष भामरे हे भाजपचे विद्यमान खासदार, सलग दोनदा ते निवडून आले होते. काही काळ केंद्रात संरक्षण राज्यमंत्री म्हणूनही त्यांनी संधी मिळाली होती. निवृत्त पोलीस अधिकारी डॉक्टर प्रतापराव दिघावकर हे भाजपमध्ये आल्याने त्यांच्या उमेदवारीची चर्चा सुरू आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार उन्मेष पाटील किंवा एटी नाना पाटील यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातून खासदार रक्षा खडसे, भाजपमध्ये नुकतेच प्रवेश केलेले काँग्रेसचे माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील यांच्या कन्या डॉक्टर केतकी आणि माजी खासदार हरिभाऊ जावळे यांचे पुत्र अमोल जावळे यांच्या नावाची चर्चा आहे. अकोला लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार संजय धोत्रे यांनाच पुन्हा संधी दिली जाऊ शकते. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार सुनील मेंढे यांनाच उमेदवारी दिली जाऊ शकते.
गडचिरोली लोकसभा मतदारसंघात अशोक नेते यांच्याऐवजी राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री धर्मराव बाबा आत्रम भाजपच्या चिन्हावर लढण्याची चर्चा होतीये. जालना लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनाच संधी मिळू शकते. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांना पुन्हा संधी दिली जाऊ शकते. बीड लोकसभा मतदारसंघातून प्रीतम मुंडे यांच्याऐवजी पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. प्रीतम मुंडे या सलग 2 वेळा बीडच्या खासदार म्हणून निवडून आल्या आहेत, परंतु नव्यानं निर्माण झालेल्या समीकरणामुळे त्यांच्याऐवजी पंकजा यांना तिकीट मिळण्याची शक्यता अधिक आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात जयसिद्धेश्वर स्वामी यांच्याऐवजी अमर साबळेंच्या नावाची चर्चा आहे. माढा लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्याबरोबरच मोहिते पाटील कुटुंबातील धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. भाजपात प्रवेश केल्यानंतर मोहिते पाटील यांनी त्यावेळी काहीच मागितलं नव्हतं आणि केवळ त्यांच्यामुळेच माढामध्ये विजय मिळू शकतो. त्यामुळे इथलं उमेदवारीचं गणित सोडवण्यासाठी पक्षश्रेष्ठींना चांगलीच कसरत करावी लागणार आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातून संजय काका पाटील यांच्याऐवजी विशाल पाटील भाजप प्रवेश करून लढण्याची चर्चा रंगू लागली आहे. वर्धा आणि लातूर लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार अनुक्रमे रामदास तडस आणि सुधाकर शृंगारे यांची उमेदवारी निश्चित मानली जात नाही. त्यामुळे भाजप त्या ठिकाणी कोणाला उमेदवारी देणार याबद्दल उत्सुकता निर्माण झाली आहे. eknath shinde यांच्या नेतृत्वातील शिवसेनेकडील ज्या विद्यमान जागा आहेत त्यातील काही जागांवर भाजप आपला उमेदवार देणार असल्याच्या चर्चा आहेत. त्यामध्ये हिंगोली लोकसभा मतदारसंघात जिथे शिवसेनेचे विद्यमान खासदार हेमंत पाटील आहेत त्या जागेवर भाजपकडून तानाजी मुटकुळे यांच्या उमेदवारीची चर्चा होतीये. पालघर लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे विद्यमान खासदार असलेले राजेंद्र गावित घरवापसी करून भाजपकडून लढण्याची शक्यता आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्या जागेवर भाजप इच्छुक आहे. या ठिकाणी मंडलिक हेच भाजपच्या चिन्हावर लढण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. युतीत शिवसेनेकडे असलेल्या पारंपरिक जागांवर देखील भाजपकडून दावा सांगितला जातोय. त्यामध्ये ठाणे लोकसभा मतदारसंघ आहे. एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यातच भाजपकडून डॉक्टर संजीव नाईक लोकसभेच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. इथले विद्यमान शिवसेनेचे खासदार राजन विचारे हे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आहेत. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमराजे निंबाळकर हे उद्धव ठाकरेंसोबत आहेत. इथंही भाजपनं दावा सांगितला असून काँग्रेसमधून भाजपत आलेले बसवराज पाटील यांच्या उमेदवारीची तिथं चर्चा आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात भाजपकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे तर शिंदेंच्या शिवसेनेकडून किरण सामंत इच्छुक आहेत. इथले विद्यमान खासदार विनायक राऊत हे उद्धव ठाकरेंसोबत असल्यानं इथंही भाजपनं दावा ठोकलाय. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात अतुल सावे किंवा केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड यांच्या नावाची चर्चा आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार नवनीत राणा या अपक्ष म्हणून निवडून आल्या होत्या. त्यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा आहे, परंतु तिथं शिंदेंचे सहकारी व माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी देखील इच्छुक असल्याचं सांगितलंय. महाराष्ट्रातील या 32 लोकसभा मतदारसंघात सध्या भाजपच्या वतीनं निवडणुकीची जोरदार तयारी सुरू आहे. भाजप जर 32 जागांवर लढणार असेल तर शिंदेंच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला किती जागा मिळणार असा प्रश्न उपस्थित होतोय. आपल्याला याविषयी काय वाटतं ते कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी For The People news चॅनलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब करा. धन्यवाद.